माझं नाव डॉक्टर सुयश हनुमंत धावणे, मी जनरल सेक्रेटरी आहे सेंट्रल मार्टचा. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी आमच्यामधीलच एक यंग लेडी डॉक्टर, तिचा फलटण येथे कार्यरत होती ती मेडिकल ऑफिसर म्हणून. हिला सिस्टीमच्या काही कारणास्तव तिने ज्या कंप्लेंट्स दिल्या सिस्टीमला त्या तिच्या ऐकल्या गेल्या नाहीत, उलट तिच्यावरती दबाव गेला गेला. त्या रिगार्डिंग तिनं आत्तापर्यंत सिस्टीमला लेटर लिहिलेलं, या सगळ्यांची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आमच्यातल्याच एक यंग लेडी डॉक्टरला स्वतःचा जीव मुकावा लागला. त्या जीवाला तिनं जीव मुक प्राणाचा बळी देताना खूप साऱ्या लोकांची नावं तिनं त्या लेटर्समध्ये लिहिलेले. त्याच्या व्यतिरिक्त तिने हातावरती दोन लोकांची नावं लिहिलेली. या सगळ्या लोकांना फक्त हातावरच्या नावाच्या व्यतिरिक्त जे जे लोकांची नावं तिनं आजपर्यंत लेटरमध्ये मेन्शन केले त्या सगळ्या लोकांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी आमच्या सध्याला आंदोलन चालू आहे किंवा प्रोटेस्ट चालू आहे आमचा.
कधीपर्यंत राहणार?
आमचा प्रोटेस्ट हा सध्याला फक्त आम्ही O P D सर्व्हिसेस बंद करत आहोत, एमर्जन्सी सर्व्हिसेस चालू आहेत. आमचा पूर्णपणे हेतू हा मेडिकल सर्व्हिसेस किंवा पेशंट केअर बंद पाडणे हा नाही आहे. आमचा पूर्णपणे हेतू त्या पीडितेला न्याय भेटावा यासाठी चालू आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत, जोपर्यंत एस I टीबद्दल किंवा बाकीच्या मागण्यांबद्दल ठोस काही ऑफिशियल लेटर येत नाहीत, तोपर्यंत आमचा हा संप चालू राहील.
रुग्णावर याचा परिणाम होऊ शकते का? कोण जबाबदार राहणार?
मेडिकल सिस्टीमचा कणा जर कोण असेल, हॉस हॉस्पिटल्सचा जर कोण कणा असेल, तो रेसिडेंट डॉक्टर आहे. आणि ह्या रेसिडेंट डॉक्टरची जी मागणी आहे की यंग लेडी डॉक्टरला न्याय भेटला पाहिजे, ह्या जर मागण्या मान्य होत नसतील आणि ह्या पुकाराला जर ऐकलं जात नसेल तर मी तर म्हणतो की ह्याला व्यवस्था निकामी होण्यामुळं व्यवस्था कारणीभूत राहील. जर लवकरात लवकर जर मागण्या मान्य केल्या तर आम्हाला उलट मेडिकल सर्व्हिसेस चालू ठेवण्यासाठी आम्ही उलट कार्यरत आहोत, आम्ही पेशंट केअर सुधारण्यासाठी कार्यरत आहोत. तर जर ह्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर ह्याला पूर्णपणे व्यवस्था जबाबदार राहील.